पुण्या मुंबई सोबतच गावाकडचे प्रेक्षक पण सिनेमाला खूप एन्जॉय करतील याची खात्री आहे.
सिमरन, बरंच काम झालंय तुझे, 2-3 चित्रपट पण झालेत आणि आता एक नवीन चित्रपट येतोय ६ फेब्रुवारीला, त्या चित्रपटाबद्दल काय सांगशील?
हो, येस, मला एका गोष्टीचं कौतुक आहे की मी आता झी मराठीची मालिका केली आहे आणि आता माझी झी स्टुडिओची एक फिल्म येते, जी माझी झीची म्हणून पहिली फिल्म आहे. रुबाब सिनेमाचं नाव आहे. शेखर बापू रणखांबे दिग्दर्शक आहेत, जे सांगलीचे आहेत आणि त्यांना रेखा नावाची त्यांची जी शॉर्ट फिल्म होती त्यांना त्यासाठी नॅशनल अवॉर्ड होता. सो ही एक पर्वणी आहे की एका हुशार दिग्दर्शकासोबत काम करणं आणि जाणकार निर्माता आपल्या सिनेमाचा असणं. आणि रुबाब ही एक खूप रुबाबदार लव्ह स्टोरी आहे. सिनेमाची 3 गाणी, ट्रेलर, टीजर आलेला आहे आणि आता ६ फेब्रुवारीला रिलीज आहे. सो आता आजपासून साधारण एक 10 दिवस बाकी आहेत. <laughs> जसं जसं रिलीज डेट जवळ येईल तशी तशी धडधड धडधड वाढते. पण रुबाब संपूर्ण टीमसाठी काहीतरी लाईफ चेंजिंग गोष्टी घेऊन येईल याची खात्री आहे.
रुबाब का बघावा प्रेक्षकांनी?
एकतर अनेक वर्षांनी झीची अशी फिल्म येते की ज्यामध्ये सगळेच नवखे चेहरे आहेत, कोणी मोठी स्टारकास्ट नाहीये आणि एक गावाकडची खूप सुंदर आणि रुबाबदार लव्ह स्टोरी आहे.
अच्छा,
रुबाब फक्त दिसण्यात आहे की तो प्रेम करण्यात आणि जपण्यात आहे, हे एक सांगणारी एक खूप कमाल फिल्म आहे. आणि त्यात भाषेची खूप सुंदर गंमत आहे. सांगलीच्या बॅकग्राऊंडला घेऊन सिनेमा लिहिला गेला असल्यामुळे त्यात भाषेची गंमत आहे. सिनेमाच्या ट्रेलर टीजर मध्ये गाडीच्या ज्या नंबर प्लेट्स असतात त्यांची एक गंमत आहे की तुझ्यासारखी नको तूच पाहिजे, <laughs> 1 13 7 वगैरे, हे काहीतरी रिलेट होणारं आणि जवळचं वाटणारं, रोजच्या आयुष्यात पाहिलेलं असं असणार आहे. आणि पुण्या मुंबई सोबतच गावाकडचे प्रेक्षक पण सिनेमाला खूप एन्जॉय करतील याची खात्री आहे.
ओके.
हो, सो ६ फेब्रुवारीला रुबाब नावाचा माझा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. आणि आता आर्या म्हणून तुम्ही माझ्यावर खूप खूप प्रेम केलं, पण हीच आर्या साकारत असलेली सिमरन तुम्हाला नव्याने भेटायला येते. सो पाहायला विसरू नका रुबाब ६ फेब्रुवारी पासून संपूर्ण महाराष्ट्रात. धन्यवाद.